नमस्कार, आज आपण साध्या सुईने ब्लाउजवर आरी वर्क कसे करायचे ते बघणार आहोत. त्याच्यासाठी साहित्य घेतलेले आहे. प्लेन ब्लाउजवरती सर्वात प्रथम फॅब्रिक ग्लू लावून घ्यायचा आहे. त्याच्यावरती गोल्डन बॉल चेन चिटकवून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण सर्व ब्लाउजवरती फॅब्रिक ग्लूने चिटकवून घेणार आहोत. बॉल चेन इथे आपण कटरने कट करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला गोल्डन बॉल चेन चिटकवून घ्यायची आहे. एक लेअर चिटकवल्यानंतर ब्लाऊज असा दिसेल. आता आपल्याला 3 mmचे राऊंड शेपचे गोल्डन मणी घ्यायचे आहेत. ब्लाऊजचा कलर जसा असेल त्याच कलरचा दोरा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हे मणी आपण ओवून घेणार आहोत. एक लेअर आता मण्यांची करणार आहोत, त्याच्यामुळे माळेसारखे मणी आपल्याला ओवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने एक लेअर मण्यांची करणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला ओवून घ्यायचा आहे. दोरा सुरुवातीला तिथे अटॅचच करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये मणी ओवायला सुरुवात करायची आहे. फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने आपण हे मणी पहिल्या लेअरच्या जवळच चिकटवणार आहोत. मध्ये गॅप पडून देऊ नका, नाहीतर त्याचा आकार चांगला दिसणार नाही. जवळजवळ दोन्ही लेअर करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ही दुसरी आपण 3 mmच्या गोल्डन बीड्सची एक लाईन बनवून घेतलेली आहे. ते आपण चिटकून घेऊन तो दोरा तिथे अटॅच करून घेणार आहोत. आता आपण तिसरी लेअर करणार आहोत. त्याच्यासाठी परत एकदा गोल्डन बॉल चेन आपण घेतलेली आहे आणि ती त्याच्याच शेजारी चिटकवून घेणार आहोत. आपल्याला 3 लेअर करायच्या आहेत. अशा पद्धतीने गोल्डन बॉल चेनची तिसरी लेअर आपण पूर्ण करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपल्या तिन्ही लेअर पूर्ण झालेल्या आहेत. कटरच्या साहाय्याने आपण कट करून घेतलेले आहे.
अशा पद्धतीने ब्लाऊज दिसत आहे. तिन्ही लेअर पूर्ण केलेले आहेत आपण इथे. आता आपण ब्लाऊजच्या मध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी, बीड्स, कुंदन चिटकवू शकता. इथे मी फ्लॅट शेपचे 3 mmचे मणी चिकटवून घेणार आहोत. आरी वर्क म्हटलं की आपल्याला जास्त वेळ खाऊ वाटतं. घरच्या घरी साध्या सुईच्या साहाय्याने आरी वर्क कसे करायचे, सारखी डिझाईन कशी बनवू शकतो कमीत कमी वेळेत, कमी खर्चामध्ये, ते मी या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये बदल करू शकता. हे आरी वर्क आपण कोणीही घरच्या घरी करू शकतो असे आहे. आता आपण 3 लेअर बनवलेले आहेत, त्या सुईच्या साहाय्याने आपण इथे अटॅच करून घेणार आहोत, जेणेकरून निसटू नये, कशात अडकू नये याच्यासाठी. अशा पद्धतीने तुम्हीही घरच्या घरी अवघड वाटणारे आरी वर्क अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. कमीत कमी साहित्यामध्ये हे आरी वर्क मी बनवलेले आहे. सुई दोऱ्याच्या साहाय्याने कसे अटॅच करायचे ते तुम्ही काळजीपूर्वक पहा, कारण ही संपूर्ण डिझाईन आपल्याला सुई दोऱ्यामध्ये अटॅच करून घ्यायची आहे, जेणेकरून निसटणार नाही. आणि काळजीपूर्वक ती तुम्ही अटॅच करा.
अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण डिझाईनला दोरा अटॅच करून घ्यायचा आहे. ब्लाऊजची डिझाईन कशी दिसते ते तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.